नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा आहे की तुम्ही सर्वजण आपापल्या ठिकाणी व्यवस्थित आणि पद्धतशीर आहात असाल. मित्रांनो, भारत हा संघराज्य आहे आणि संवैधानिक प्रशासन प्रणाली ही संपूर्ण भारतामध्ये आहे. परंतु मला एक प्रश्न पडलेला आहे, आपले उत्तर अपेक्षित आहेत की भारतामध्ये संवैधानिक प्रशासन प्रणाली जी आहे ती लागू आहे. समोरच्याच्या शिक्षणाप्रमाणे, त्याच्या गुणवत्तेप्रमाणे त्याला न्याय, हक्क याची जाणीव असतेच आणि त्या त्या प्रमाणात त्याला हक्क, अधिकार हे मिळतही असतात. माझा प्रश्न हा आहे की चौथी पास असलेला किंवा आठवी फेल असलेला गुंड प्रवृत्तीचा एखादा माणूस किंवा एखादा नाटकीय पद्धतीने जनसामान्यासमोर गेलेला माणूस किंवा पैशाच्या भरोशावर लोकप्रतिनिधी झालेला माणूस, असे हे तीन प्रकारची कॅटेगरी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हा माणूस ज्यावेळेस लोकप्रतिनिधी होतो, खासदार, आमदार, एनी अदर, आणि नंतर त्याच्या पक्षाचं जर सरकार आलं तो मंत्रीही होतो. आणि मग त्याचे जे प्रशासन व्यवस्थेतील जे I A S officer असतात ते त्या चौथी, आठवी आणि अशिक्षित असलेल्या आमदार, खासदार आणि मंत्र्याला सॅल्यूट आणि त्याला मान सन्मान देतात. ही लोकशाहीची कुचंबना नाही का? आणि त्याच्या शिक्षणाचा गैरफायदा नाही का? हा माझा आजचा प्रश्न आहे. नीट ऐकलं असेल तर तुम्हाला शुभेच्छा. मग आता प्रश्न असा येतो की अशा लोकांना जर हा I A S झालेला, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणजे कलेक्टर लेवलचा असलेला हा जो उमेदवार आहे तो त्याच्या सर्व्हिसवर जातो, त्याच्या सेवेत जातो आणि साहेब या तुमची मीटिंग आहे साहेब, त्याची हाजीहाजी करतो. आणि त्याचं शिक्षण किती समोरच्याचं लोकप्रतिनिधीचं? चौथी, आठवी, बारावी, खतम. मग मला असं वाटते की हा त्याच्या त्या I A S अधिकाऱ्याच्या शिक्षणाचा झालेला काय म्हणतात त्याला, त्याचा तो शिरच्छेद आहे, त्याच्या शिक्षणाचा झालेला तो पायमल्ली आहे. कारण शिक्षणाप्रमाणे त्याच्या ज्ञानाप्रमाणे त्याला पद मिळावं, परंतु कुठंतरी काहीतरी चुकतंय आणि हे लोकशाही प्रति या पद्धतीमध्ये असं नको आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी राज्यघटना लिहिली आणि सर्वांना समान अधिकार दिले. खरंच बाबासाहेब स्तुत्य आणि सॅल्यूट करण्याजोगे. परंतु आता अलीकडे काय होत आहे की गुंड प्रवृत्तीचे लोक आपण बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नेमकं काय चाललेलं आहे. विषय कोणताही असो, नाव घेणार नाही, तुमच्या सर्व लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे ते. महाराष्ट्रामध्ये विविध कानाकोपऱ्यात काय चालू आहे, कोण कोणावर कसे आरोप करतोय आणि कोण कोण्या अधिकाऱ्याला कसं बोलतोय, एखादा राजकीय पुढारी असो किंवा एखादा मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, तो कशा पद्धतीने बोलतोय, एकदम अरेतुरेची भाषा. तो काय करतो, अरे तो तुझ्यापेक्षा जास्त शिकलेला आहे आणि तो बुद्धिवादी आहे, त्याला फक्त भीती एवढीच आहे की तू त्याची ट्रान्सफर कोण्या दुसऱ्या ठिकाणी करू नये, म्हणून तो तुझ्यासोबत रिस्पेक्टिव्हली आदरपूर्वक असं बोलत राहतो की सर या आपली मीटिंग आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे. तुम्हाला हे का समजत नाही की आपण आठवी, चौथी आणि बारावी आहो, फेल आहो, पास आहो? आपण याच्यावर हा तर एवढा मोठा प्रकांड पंडित आहे, उच्च विद्याविभूषित आहे, याला आपण कसं हँडल करावं? म्हणून मला असं वाटते की या गोष्टीमध्ये सर्व पद्धतीने जर थोडासा विचार केला तर थोडीफार सुधारणेची आवश्यकता आहे. ती आवश्यकता इतर कुठल्याही पद्धतीमध्ये नसून ती फक्त जे इलेक्शनचे जे आहेत मतदान करणारे, मतदान तयार पद्धती तयार करणारे इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग यांच्यामध्ये आहे. त्यांनी किमान पात्रता खासदार आमदाराची किमान ही ग्रॅज्युएट ठेवावी, म्हणजे तो त्या लेवलपर्यंत पोहोचेल आणि त्या लेवलमध्ये पोहोचल्यानंतर त्याला तो समोरचा जो I A S अधिकारी आहे, जो त्याच्या अंडर नाही सोबत काम करतो, त्याला ते समजेल की नाही, हाही आपल्याच थोड्याशा टक्करचा आहे, आपण याला रिस्पेक्टिव्हली आणि आदरपूर्वक याच्या ज्या मान सन्मान आहे हा याचा याला बहाल केला पाहिजे, जेणेकरून हा आपल्याला करेल. आता तसं नाही, आता हे सगळं उलटं झालेलं आहे की चौथी पास आठवी बारावी असलेला त्या I A S अधिकाऱ्याला ए बी सी डी शिकवतो आणि तू मी म्हणेल तसाच तुला करावं लागेल, नाही तर मग तुझी काही खैर नाही. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आहेत. आपल्याला माहिती असेल, आपण सगळं पाहत आहे, साऊथमधले पिक्चर पाहत आहे, आपण सगळं सिनेमामध्ये सगळं बघतो आहे आणि सिनेमा काही तसा बनलेला नाही. हा सिनेमामधलं जे आहे ते वास्तविक आजही प्रॅक्टिकल आहे. या सर्व गोष्टीवर प्रत्येक भारतीयाने कटाक्षाने नजर ठेवून आपले जे विचार आहेत ते नक्की मांडावे शासनासमोर. शासन कोणाचंही असो, राज्यघटनेपुढे कोणी मोठा नाही. संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये अशा प्रकारचे नियम वेळोवेळी पारित होणे फार गरजेचं आहे आणि हे वेळोवेळी पारित झालेले निर्णय याची अंमलबजावणी पण अगदी वेळेतच होणे महत्त्वाचं आहे. नाही तर कोणी वरली माट मटका बहादर आमदार होतो, कोणी दारू विकणारा खासदार होतो, कोणी काही अन्य प्रकारनं संपूर्ण याच्यामध्ये आहे, सिस्टीममध्ये आहे. तर त्याला कुठंतरी हद्दपार करणे किंवा त्याला त्याचं जे व्यवसाय आहे ते सोडणे आणि उच्च विद्याविभूषित जर कधी असेल त्याला प्राधान्याने जनतेने समोरं जावं आणि त्याला निवडून आणलं पाहिजे, जेणेकरून तो त्याच्या समकक्ष असलेले जे काही I S I F S अधिकारी आहेत, I P S अधिकारी आहेत, त्याच्या इक्वॅलंट तो राहील आणि त्या राज्याचा, त्या मतदारसंघाचा, त्या त्याच्या असेंब्लीमधल्या असणाऱ्या सगळ्या विभागाचा ते दोघंही मिळून व्यवस्थित हे करतील, विकास करतील. कारण योजना ह्या लोकप्रतिनिधीकडे असतात आणि त्याची अंमलबजावणी ह्या त्या त्या कार्यालयाचा जो प्रशासनिक अधिकारी असतो त्याच्याकडे असतात. तो I S असतो, हा इकडला जो लोकप्रतिनिधी आहे तो आमदार आणि खासदार असतो. ह्या गोष्टी प्रकर्षाने घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय लोकशाही टिकणार नाही. गुंड प्रवृत्ती राजकारणामध्ये शिरली पाहिजे नाही, हे महात्मा गांधीचं, पंडित जवाहरलाल नेहरूचं सुद्धा उद्दिष्ट होतं. पण आज दोन हजार पंचवीसमध्ये जर कधी त्या काळाचा आणि आजच्या काळाचा जर ताळेबंद जर काढला तर हे सर्वस्वीपणे टोटल अपयशी ठरलेलं आहे. याला दोषी आजची जी सिस्टीम आहे ती सिस्टीम आणि आपण सर्व. आता आपण सर्व का म्हटलं याच्याविषयीचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगणार आहे, कारण व्हिडिओ लांब होईल आणि तुम्हाला कंटाळा येऊ नये हा माझा उद्देश आहे. म्हणून तुम्हाला की आपण सर्व याच्यामध्ये का दोषी आहोत, आपण का कुठं चुकलो, हे मी पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला नक्की आवर्जून लक्षात आणून देईल आणि तुम्हीही म्हणसाल खरंच आपण चुकलो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.